शेळगी येथील गणराज प्रतिष्ठानच्या वतीनं शिवजन्मोत्सवानिमित्त मिरवणूक काढण्यात येऊन शिवमूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली.
हिंदवी स्वराज्याचे पालनहार छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शेळगी येथील गणराज प्रतिष्ठान जोशी समाज संघटनेच्या वतीनं भव्य मिरवणूक काढून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन माजी महापौर महेश कोठे, स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे, माजी विरोधी पक्षनेते सुरेश पाटील, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांच्या हस्ते करण्यात आलं. ही मिरवणूक शेळगी ब्रिज शिवदासमय मंगल कार्यालयापासून सुरू करण्यात आली. भव्य असा लेझिम ताफा, डॉल्बी स्पीकर, गुलालाची उधळण करत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी केदारनाथ उंबरजे यांनी मिरवणुकीत लेझिम खेळण्याचा आनंद घेतला.
सर्वांनी व्यवस्थितरित्या आपण या जन्मोत्सवाचा स्वागत करूया आणि या सर्व शिवभक्तांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. काही थोड्याच वेळात श्रींची महापूजा.
हिंदवी स्वराज संस्थापक श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती आज समस्त भारत देशामध्ये आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांनी एकशे अकरा किल्ल्या किल्ला या ठिकाणी सागरी भुईकोट किल्ले आणि त्याचप्रमाणे डोंगरी अशा अनेक किल्ले त्यांनी या ठिकाणी स्थापना केली, उभा केली. त्याचप्रमाणे एकोणपन्नास किल्ले त्यांनी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे सुशोभीकरण त्या ठिकाणी केलेलं आहे. जेणेकरून माध्यमातून असेल किंवा लेझिम मुला मुलींचं या ठिकाणी चांगल्या प्रकारे लेझिमचं देखील या ठिकाणी साजरा केलेला आहे. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांना परत एकदा सोलापूरकरांना, महाराष्ट्रातल्या आणि देशामधल्या आणि शेळगी दैठणा परिसरातील तमाम लोकांना परत एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त लाख लाख शुभेच्छा.
लेझिम ताफ्यात मुलामुलींचा सहभाग होता. याप्रसंगी मधुकर भोसले, सुहास सुरवसे, शहाजी सरवदे, श्रीकांत सुरवसे, भारत भोसले, दिलीप भोसले, कपिल सुरवसे, अजित भोसले यांची उपस्थिती होती.